Dhammasamhita YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आठवड्यातील प्रत्येक रविवारी बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथाचे प्रबोधन पर्व, प्रत्येक बुधवारी संविधान प्रबोधन मालिका आणि प्रत्येक शुक्रवारी रिपब्लिक प्रबोधन मालिका असे 3 कार्यक्रम सुरू केले आहेत. आज बुधवार म्हणून संविधान प्रबोधन मालिकेचा 11वा भाग सादर करीत आहे. संविधान प्रबोधन मालिकेच्या आजच्या 11व्या पुष्पाचा विषय संविधान निर्मिती पेच प्रसंग हा आहे. या विषयाचे स्पष्टीकरण असे की ब्रिटिश कालखंडात संविधानात्मक विकासाच्या दृष्टीने 1773, 1858, 1919 व 1935चे 4 महत्त्वपूर्ण कायदे केले गेले. 1935च्या कायद्यान्वये 1937मध्ये प्रथमच निवडणुका भारतात संपन्न झाल्या. त्यावेळी काँग्रेसला 8 राज्यात बहुमत मिळाले होते. असे असले तरी 1935च्या कायद्यातील उणिवामुळे काँग्रेसने 1939 साली राजीनामे दिले. याच वेळेस दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात झाली होती. 1939 साली सुरू झालेल्या दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटिशांना भारतीयांच्या मदतीची अत्यंत आवश्यकता होती. नेमकी हीच परिस्थिती ओळखून भारतीयांनी ब्रिटिशांकडे संपूर्ण स्वातंत्र्य व त्यांच्या संचलनासाठी संविधान निर्माण करण्याची मागणी केली होती. या मागणीवर भारतीय लोक कोणतीही तडजोड न करता ठाम राहिल्याने ब्रिटिशांनी नाईलाजास्तव मागणी मान्य केली होती. परंतु संविधान निर्मिती नेमकी कशी करायची यावर ब्रिटिश भारतीय यांच्यामध्ये मतभेद झाले होते. तसेच काँग्रेस व मुस्लिम लीग यांच्यात मतभेद झाले होते. ब्रिटिश, काँग्रेस, मुस्लिम लीग यांच्यात मतभेद होऊन संविधान निर्मितीसाठी 1939 ते 1946 या काळात जो पेच प्रसंग निर्माण झाला होता त्याचाच अभ्यास आपण या भागात केलेला आहे. या भागाच्या स्पष्टीकरणाचे मुद्दे: 1. दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिशांना सहकार्य न करण्याचा निर्णय. 2. ऑगस्ट प्रस्ताव 1940ची योजना. 3. काँग्रेस व मुस्लिम लीगने ऑगस्ट प्रस्ताव फेटाळला. 4. संविधानाच्या वाटचालीतील त्रिकोण. 5. तेज बहादूर सप्रूच्या सूचनेनुसार चर्चिलद्वारा क्रिप्स भारतात.
6. क्रिप्स योजनेतील प्रमुख तरतुदी. 7. ऑगस्ट घोषणा व क्रिप्स योजना यांची तुलना. आणि 8. क्रिप्स योजना सर्वांनाच अमान्य. 9. चले जाव चळवळ. या मुद्द्यांद्वारे आपण थोडक्यामध्ये हा विषय स्पष्ट करणार आहोत. स्पष्टीकरणाचा पहिला मुद्दा दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिशांना सहकार्य न करण्याचा निर्णय हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की 1939 मध्ये दुसरे महायुद्ध सुरू झाले. ब्रिटिशांनी हिंदी जनतेला विश्वासात न घेता युद्धविषयक घोषणा केल्या. ही गोष्ट हिंदी जनतेच्या स्वातंत्र्य आंदोलनाशी पूर्णपणे विसंगत होती. काँग्रेसचे म्हणणे होते की ब्रिटिशांनी भारतीय जनतेला आपल्या इच्छेनुरूप राज्य करण्याचा आणि भारताला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता देण्याचा ब्रिटिश सरकारचा उद्देश आहे की नाही हे त्यांनी पहिले जाहीर केले पाहिजे. ब्रिटिशांनी ही मागणी झिडकारली होती. त्यामुळे ब्रिटिशांना युद्धात सहकार्य करायचे नाही हा निर्णय घेऊन काँग्रेसने ऑक्टोबर 1939 साली 8 राज्यातील मंत्रिमंडळाचे राजीनामे दिले होते आणि कुठलेही सहकार्य न करण्याचा निर्णय घेतला होता. स्पष्टीकरणाचा दुसरा मुद्दा ऑगस्ट प्रस्ताव हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की दुसऱ्या महायुद्धामध्ये भारतीयांचे सहकार्य मिळविण्याच्या उद्देशाने 8 ऑगस्ट 1940 साली व्हाईसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी ऑगस्ट ऑफर म्हणजे ऑगस्ट प्रस्ताव या नावाने एक योजना जाहीर केली. यातील प्रमुख तरतुदी अशा होत्या. 1. अल्पसंख्याक जमातीच्या बाबतीत ब्रिटिश सरकार आपली जबाबदारी पूर्णपणे पार पाडील. भावी घटनात्मक बदल घडवून आणीत असता अल्पसंख्याकाचे स्थान योग्य प्रकारे सुरक्षित राखले जाईल अशी ब्रिटिश सरकार पुन्हा एकदा हमी घेत आहे. कोणतीही नवीन शासन पद्धती भारतात प्रस्थापित झाली तरी तिच्या पुढे अल्पसंख्याकांना शरणागत होण्याची परिस्थिती निर्माण होणार नाही याची ब्रिटिश सरकार काळजी घेईल. भारताच्या राष्ट्रीय जीवनातील मोठा आणि सत्ताधारी गट इतर गटांना दडपू शकणार नाही याची काळजी सुद्धा ब्रिटिशांद्वारे घेतली जाईल. 2 आकडा, युद्धानंतर हिंदी लोकांची एक प्रातिनिधिक संस्था म्हणून स्थापून तिच्याकडे नवीन घटना बनविण्याचे काम सोपवले जाईल. तिसरी तरतूद, भारताची राज्यघटना तयार करण्याची जबाबदारी मुख्यतः भारतीयांचीच आहे आणि ती घटना भारतीयांच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थितीतूनच उदय पावली पाहिजे या गोष्टी ब्रिटिश सरकारला मान्य आहेत. भावी राज्यघटना युद्ध संपल्यानंतर बनवण्यात येईल. युद्ध काळात सर्व पक्ष आणि जाती यांनी युद्ध प्रयत्नात सहकार्य करावे अशा पद्धतीची ही जी 8 ऑगस्ट 1940ला जो प्रस्ताव आहे तो भारतीयासमोर ब्रिटिशांनी ठेवला.
स्पष्टीकरणाचा तिसरा मुद्दा काँग्रेस व मुस्लिम लीगने ऑगस्ट प्रस्ताव फेटाळला हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की ही घोषणा म्हणजे कोणती घोषणा, तर 8 ऑगस्ट 1940 रोजी ठेवलेली जी घोषणा आहे ती ऐन युद्धाच्या संकटात पुढे मांडली गेली होती. काँग्रेसने ही घोषणा पूर्णपणे फेटाळून लावली. त्यामुळे हिंदी लोकांना युद्ध प्रयत्नांशी जोडण्याची ब्रिटिशांची जी इच्छा होती ती निष्फळ ठरली. मुस्लिम लीगची प्रतिक्रिया मात्र वेगळी होती, कारण घोषणेमध्ये मुसलमानांना स्पष्टपणे आश्वासन मिळाले होते. भारताच्या भावी राज्यघटनेचा किचकट प्रश्न सोडवायचा असेल तर त्यावर देशाची फाळणी करणे हा एकच उपाय आहे असे मुस्लिम लीगने सांगितले होते. काँग्रेस आणि मुस्लिम लीग या दोन प्रमुख संस्थांची प्रतिक्रिया परस्पर भिन्न स्वरूपाची होती. ऑगस्ट घोषणेतून काहीही निष्पन्न झाले नाही, त्यामुळे राज्यघटनेचे भिजत घोंगडे तसेच पडून राहिले. स्पष्टीकरणाचा चौथा मुद्दा संविधानाच्या वाटचालीतील त्रिकोण हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की दुसऱ्या महायुद्धाच्या बाबतीत आंतरराष्ट्रीय परिस्थिती अधिक बिघडत चालली होती. महायुद्धाच्या ज्वाला पूर्वेकडे पसरत चालल्या होत्या. जपानने अमेरिका व ब्रिटन विरुद्ध युद्ध पुकारले होते. भारतीय राज्यघटनेच्या वाटचालीत एक विलक्षण त्रिकोण निर्माण झाला होता. ब्रिटिश, काँग्रेस आणि मुस्लिम लीग हे तीन कोन एका मुद्द्यावर येण्याची शक्यताच नाहीशी झाली होती. अशा वेळी त्यातून मार्ग काढण्यासाठी कोणी पुढाकार घ्यायचा हा प्रश्न किंवा हा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता. स्पष्टीकरणाचा पाचवा मुद्दा तेज बहादूर सप्रूच्या सूचनेनुसार चर्चिलद्वारा क्रिप्स भारतात हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की ही परिस्थिती ब्रिटिशांच्या धोरणामुळे निर्माण झाली होती, म्हणून त्यांनीच पुढाकार घ्यावा असे सर तेज बहादूर सप्रू यांचे मत होते. त्यांनी त्यावेळचे ब्रिटिश पंतप्रधान मिस्टर विन्स्टन चर्चिल यांना तार पाठवून तसा अभिप्राय सुद्धा कळवला होता. त्याचे उत्तर म्हणून असो किंवा ब्रिटिश सरकारला पेच प्रसंग सोडवण्याची तीव्र गतीने गरज भागली म्हणून असो, विन्स्टन चर्चिल यांनी 11 मार्च 1942 रोजी पार्लमेंटमध्ये जाहीर केले की, म्हणजे ब्रिटिश पार्लमेंटमध्ये जाहीर केले की कॉमन सभेचे नेते सर स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारताची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी पाठवले जाईल.
मिस्टर चर्चिल यांच्यावरील घोषणेनंतर क्रिप्स 23 मार्च 1942 रोजी भारतात येऊन पोहोचले. त्यांनी आपल्याबरोबर आणलेला घटनेचा मसुदा व्हाईसरायच्या कार्यकारी मंडळापुढे मांडला. 2 दिवसानंतर तोच मसुदा प्रमुख हिंदी पुढाऱ्यांकडे पाठवून दिला आणि 4 दिवसानंतर या घटनेतील मुख्य तरतुदी त्यांनी जाहीर केल्या. तेव्हापासून हिंदी पुढाऱ्यांशी घटनेबाबत त्यांनी बोलणी केली, वाटाघाटी केल्या, निरनिराळ्या पर्यायांचा विचार केला, पण कोणत्याच गोष्टीवर त्यांचे आणि हिंदी पुढाऱ्यांचे एकमत होऊ शकले नाही. शेवटी 10 एप्रिल 1942 रोजी सर्व वाटाघाटी फिसकटल्याचे जाहीर करून रिकाम्या हातानेच क्रिप्सला परतावे लागले. स्पष्टीकरणाचा सहावा मुद्दा क्रिप्स योजनेतील प्रमुख तरतुदी हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की क्रिप्स योजनेतील तरतुदीपैकी प्रमुख तरतूद पहिली होती की युद्ध संपताच भारतात घटना तयार करण्यासाठी ताबडतोब एक संस्था निर्माण केली जाईल. दुसरी प्रमुख तरतूद होती की घटना परिषदेने तयार केलेली घटना मान्य करून ती ब्रिटिश सरकार अंमलात आणील. आणि तिसरी प्रमुख तरतूद होती की घटना तयार होईपर्यंत भारताच्या संरक्षणावरील नियंत्रण ब्रिटिश सरकारकडेच राहील. स्पष्टीकरणाचा सातवा मुद्दा ऑगस्ट घोषणा व क्रिप्स योजना यांची तुलना हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की या दोन योजनांची म्हणजे ऑगस्ट योजनाची आणि क्रिप्स या दोन ज्या योजना होत्या या दोन योजनांची तुलना केल्यास घटनेच्या प्रगतीच्या दृष्टीने प्रामुख्याने पुढील 4 मुद्दे दृष्टीपथीस येतात. 1 की घटनाविषयक निवेदनात भारताला ब्रिटिश राष्ट्रकुटुंबातून फुटून निघण्याचा हक्क मान्य केला गेला होता. 2, घटना तयार करण्याचे काम संपूर्णपणे भारतीयांच्या हाती सोपवण्यात ब्रिटिश तयार झाले होते. 3, घटना परिषदेने मान्य केलेली घटनाच ब्रिटिश सरकार ही मान्य करणार होते. आणि 4, घटना कशी तयार करावयाची याची पद्धती ही भारतीयांनीच ठरवावी असे ब्रिटिशांनी मान्य केलेले होते. त्यामुळे हे 4 मुद्दे अतिशय महत्त्वाचे या दोन योजनातून पुढे आले होते. स्पष्टीकरणाचा आठवा मुद्दा क्रिप्स योजना सर्वांनाच अमान्य हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की सर स्टॅफर्ड क्रिप्स यांची योजना काँग्रेस, मुस्लिम लीग, हिंदू महासभा, सप्रू जयकरांचा मवाळ पक्ष यापैकी कोणालाही मान्य होऊ शकली नाही. प्रत्येकाची नापसंतीची कारणे वेगवेगळी होती, परंतु प्रत्यक्ष परिणाम मात्र एकच झाला आणि तो म्हणजे भारतातील घटनात्मक पेचप्रसंग तसाच कायम राहिला. प्रत्येक पक्षाची प्रतिक्रिया तपासून पाहिली तर क्रिप्स योजनेतील उणिवा तर लक्षात येतीलच, पण त्याबरोबरच भारताच्या भावी घटनेकडे पाहण्याचा प्रत्येक पक्षाचा दृष्टिकोन समजू शकेल. आपण त्या प्रत्येकाची भूमिका संक्षिप्त स्वरूपामध्ये पाहूया. प्रथम काँग्रेसची भूमिका.
काँग्रेसच्या मते क्रिप्स योजनेत पाकिस्तानची बीजे रुजवण्याची तयारी करून ठेवली होती. भारतातील एक किंवा अनेक प्रांतांना आपली घटना बनवण्याचा आणि भारतातून फुटून निघण्याचा क्रिप्स योजनेने आकार दिला होता. याचा अर्थ पाकिस्तानच्या निर्मितीला मान्यताच देण्यात आली होती. भारतीय ऐक्याच्या दृष्टीने तो फार मोठा धोका होता. दुसरा आक्षेप असा की क्रिप्स योजनेत व्हाईसरायच्या कार्यकारी मंडळाची रचना योग्य नव्हती. घटना परिषदेच्या निवडणुका प्रौढ मतदानाने घेतल्या जाव्यात अशी काँग्रेसची मागणी होती. काँग्रेसचा आणखी एक आक्षेप म्हणजे संस्थानिकांनी घटना परिषदेत सामील व्हायचे किंवा नाही, तसेच परिषदेने तयार केलेली घटना मान्य करायची की नाही याचा संपूर्ण अधिकार संस्थानिकाकडे ठेवला होता. तो काँग्रेसला मान्य नव्हता. मुस्लिम लीगची काय भूमिका होती? तर मुस्लिम लीगची भूमिका पाकिस्तान निर्मितीच्या अनुरोधानेच व्यक्त झाली. प्रांतांची पुनर्रचना करण्यात यावी, मुस्लिम बहुसंख्य असलेला प्रदेश एकत्र करून प्रांत बनवण्यात यावे, अशा प्रांतांचा स्वयंनिर्णयाचा हक्क मान्य करण्यात यावा, त्यासाठी सार्वमत घेण्याची आवश्यकता नाही. मुस्लिम लीगच्या मते क्रिप्स योजनेत पाकिस्तानच्या निर्मितीला स्पष्टपणे मान्यता दिलेली नव्हती. हिंदू महासभेची भूमिका अशी होती की प्रांतांना भारतातून फुटून निघून स्वतंत्र सरकार स्थापन करण्याच्या योजनेत स्वातंत्र्य ठेवल्यामुळे पाकिस्तान निर्मितीची पूर्वतयारी करून ठेवली आहे. तसेच जातीय तत्वावर निवडणुका करणे हे राष्ट्रविरोधी आणि लोकशाहीच्या तत्वाविरोधात आहे. सप्रू आणि जयकरांचे मत असे होते की स्वयंनिर्णयाच्या तत्वावर भारतातून काही प्रांतांना फुटून निघण्याचा ठेवलेला अधिकार देशाच्या दूरगामी हिताच्या दृष्टीने हानिकारक आहे. महात्मा गांधींचाही विरोध होता. त्यांनी म्हटले की क्रिप्स यांना स्पष्ट त्यांनी प्रश्न केला की भारताला एवढेच द्यावयाचे होते तर तुमची इथे येण्याची गरज काय? भारताला हेच द्यावयाचे असेल तर आपण पहिल्याच विमानाने इंग्लंडला परत जाणे अधिक बरे. क्रिप्स योजनेवरील प्रतिक्रिया वरील प्रमाणे निरनिराळ्या शब्दात व्यक्त झाली असली तरी तिचा परिणाम मात्र एकच घडून आला आणि तो म्हणजे भारताने ही योजना पूर्णपणे फेटाळली होती. स्पष्टीकरणाचा नववा मुद्दा चले जाव चळवळ हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की स्टॅफर्ड क्रिप्सच्या योजनेनंतर भारतीय जनतेत अधिक तीव्र असंतोष पसरला. ब्रिटिश सरकारकडून स्वातंत्र्याच्या दृष्टीने यापेक्षा अधिक काही मिळण्याची शक्यता नाही असे काँग्रेस नेत्यांनी जाहीर करून टाकले. मुंबई येथे 8 ऑगस्ट 1942 रोजी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने चले जावचा इतिहास प्रसिद्ध ठराव मंजूर केला आणि चळवळ सुरू केली.
सारांश: घटना निर्मिती पेचप्रसंग या विषयातील मुद्द्यांचा संक्षिप्तपणे अभ्यास केल्यास असे लक्षात येते की ब्रिटिशांची ऑगस्ट योजना व क्रिप्स योजना भारतीयांनी नाकारली तरी घटना समितीची निर्मिती, अल्पसंख्याकांचे संरक्षण, राष्ट्रकुल संबंध इत्यादी तरतुदी समाविष्ट असलेल्या या योजना ही घटनात्मक मार्गाकडे जाणारे एक अग्रगण्य पाऊल ठरले. त्यातून भारतीय राज्यकारभाराची रचना थोडक्यात मांडण्यात आली व यातूनच पुढे नवीन घटनात्मक योजना आकारास आल्या. भारतीय संविधानाचा पेचप्रसंग या विषयाची माहिती आपण लक्षपूर्वक ऐकली व पाहिली त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून संविधान प्रबोधन मालिकेला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.